छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमांना आणि विचारांना अभिवादन करतो. विद्येची देवता सरस्वती देवी यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि आजचा माणगाव तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचा या शाळेचा कार्यक्रम, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष आणि जिल्ह्यातील एक ज्येष्ठ बुजुर्ग नेते, आमचे मार्गदर्शक आदरणीय बेंडखळे साहेब, माझ्यासमोर उपस्थित असलेले आमचे बंधू सिद्धार्थ शिर्के, त्याचप्रमाणे आमचे चिलका शेठ, माने सर आणि शहा सर, जंगम सर, विद्यार्थी मित्रांनो, गोरेगाव सारख्या एका छोट्या गावात तुम्हाला एवढ्या अत्याधुनिक सोयी सुविधा उपलब्ध करून देणार आणि पुढची पिढी आदर्शवत कशी कशी घडेल, तुम्ही पुढे जाऊन आपलं नाव चांगल्या प्रकारे कसं कमवाल आणि आपल्या गावाचंच नव्हे, तालुक्याचंच नव्हे, तर आपल्या राज्याचं नाव या देशाच्या नकाशावर कसं उमटवाल, यासाठी ज्यांनी ध्यास घेतलेला आहे. खरं तर मी जेव्हा जेव्हा आमची चर्चा होते ना, तेव्हा आम्ही या पद्धतीनेच बोलत असतो की आजची ही जी पिढी आहे ती कशी घडली पाहिजे, त्यांचं स्वप्न आहे आणि ते परिपूर्ण करतात. त्याच्यातलाच एक छोटासा हा भाग आहे की या शाळेमध्ये ब्रास बँड पथक निर्माण करणं, तुमच्यातल्या कलाकाराला व्यासपीठ तयार करून देणं आणि तो घडवणं एवढं मोठं मोलाचं काम आहे, खूप महत्वाचं काम आहे. या कामाकडे ऍक्च्युअली खरं पाहिलं तर त्यांच्यासारख्यांनी ह्या कामात पडायची काहीच गरज नाही, त्यांना सगळं आहे त्यांच्याकडे.
पण ही जी पुढची पिढी आहे ही घडली पाहिजे, पुढचा सुजाण नागरिक घडला पाहिजे, तुमच्यातला एक कलाकार उदयास आला पाहिजे, यासाठी ही सगळं त्यांची धावपळ आहे. नक्कीच त्यांना यश येईल आणि तुम्ही त्यांच्या उद्दिष्टाप्रमाणे या शाळेत शिकून आपलं नाव लौकिक करा अशी तुम्हाला मी शुभेच्छा व्यक्त करतो. आणि शाळा तर पूर्ण डिजिटल आहे, सगळ्या क्लासरूममध्ये डिजिटलायझेशन झालेलं आहे, परंतु हा हॉल खूप मोठा आहे आणि माझ्याकडे एक युनिट आहे, ते मी शाळेला माझ्याकडून देईन. 2-4 दिवसामध्ये मी साहेबांकडे ते आणून देईन. ते मोठं आहे, जवळजवळ मला 8 बाय 8चा आहे आणि मुव्हेबल आहे, कुठे घेऊन जाऊ शकता, म्हणजे तुम्हाला मॅच बीच दाखवायची असेल तर कुठेही लावू शकता. तर आणि राज्याचा कारभार, शालेय शिक्षणाचा कारभार माझ्याकडे आहे. म्हणजे मी सुद्धा महाडमध्ये आणि खेड्यातला विद्यार्थी आहे, पण मलाही वाटलं नव्हतं की एक दिवस मी शिक्षण मंत्र्यांचा OS घेऊन या राज्याचा कारभार करेन. पण भविष्यासाठी मी शुभेच्छा देतो आणि मला पेणला मिटिंगला जायचं आहे. मी साहेबांची दिलगिरी व्यक्त करेन की 12ची आमची मिटिंग आणि इथं 12:15 वाजले, जायला जवळजवळ 1.5 तास लागेल, तर मला रजा द्यावी अशी मी त्यांच्याकडे अनुमती मागतो आणि इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.
आज आपल्या या ब्रास बँडच्या उद्घाटनानिमित्त हजर असलेले आमचे मीत आणि या राज्याचे शिक्षण मंत्र्यांचे OSD, जे आज शालेय शिक्षण ते स्वतः हँडल करतायत, असे आपले शिर्के साहेब, त्यांचे बंधू, आमचे मित्र चिंका शेठ, या सर्व विद्यार्थ्यांना शिक्षण देण्यासाठी आलेले आमचे माने साहेब, जंगम साहेब, आमच्या शाळेचे सतत ध्येयवृत्तीने वागणारे आमचे शाह सर, आमचे डांगे सर आणि आमचा सगळा शिक्षक वर्ग आणि आपण 70 विद्यार्थी. डांगे सरांनी मला ब्रास बँडचा प्रपोजल दिलं होतं आणि ते अत्यंत उत्तम होतं. शिर्के साहेब, माझ्याकडे जे जे प्रपोजल येतात शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी, त्याला मी पैसा बघत नाही, मी पैसा उभा करतो. आपल्यासारखे दाते माझ्याकडे भरपूर आहेत, स्वतःवर उभे राहतात आणि सगळे येते. आता आम्ही शाळेत एक वर्षात सर टोटल शाळा डिजिटाईज केली. अख्ख्या लॅब आहेत सायन्सच्या, त्याला 40 लाख रुपये मी खर्च केला आम्ही आणि टोटल मॉडर्नाइज केलं. मला असं वाटतं रायगड जिल्ह्यात पहिली शाळा असेल की 100% प्रॅक्टिकल घेतली जातात. एखाद्याला समजलं नाही तर 3-3 वेळा घेतली जातात. यासाठी आम्ही लॅब तयार केलेल्या आहेत. आमच्या शाळेत आम्ही कम्प्युटर्स आमच्या मित्रांनी दिलेले आहेत, लॅपटॉप दिलेले आहेत. तर या विद्यार्थ्यांना सुविधांपासून आम्ही परावृत्त ठेवलं नाही. आपण म्हणाला शासन ड्रेस देतं किंवा पुस्तके देतं, माझं एकच ध्येय वाक्य आहे की या शाळेच्या गेटमधून सर कुठलाही विद्यार्थी पैसे नाहीत म्हणून परत जाणार नाही. त्याला सगळ्या सुविधा दिल्या जातात. आपल्याला माने साहेब सांगायला आवडेल की या हॉलमध्ये 500-500 मुली भरतनाट्यम आणि कथ्थक करत असतात. त्यांना पण प्रोफेशनल ट्रेनिंग आम्ही देतो. खेडेगावातल्या मुली ज्यांना भरतनाट्यम काय माहीत नाही, पण त्या इथे आमच्या इथे ट्रेनिंग घेत आहेत. सगळं आम्ही सर विदाऊट पैसे. आम्ही इथे अत्यंत अत्याधुनिक, आपल्याला माहीत असेल महेश ट्युटोरियल सारखी जी संस्था आहे मुंबईतली, त्यांना आम्ही इथे आणलेलं आहे. आणि CET, नीट, JEE ज्या महागड्या कोर्सेस असतात 2 लाख 4 लाख, हे सुद्धा आम्ही शून्य पैशात देतो. आमचं ध्येय असं आहे की या भागातली मुलं आमची मोठी झाली पाहिजे शिक्षक. मी पण साहेब एक छोट्या पन्हाळगड सारख्या 400-500 लोकवस्तीतल्या गावातला माणूस आहे आणि मी शिक्षणाने मोठा झालो आहे. व्हॉलीबॉल, बास्केटबॉल सर, आम्ही व्हॉलीबॉलचे जे आत्ता इंटरनॅशनल आपल्या व्हॉलीबॉल टीमचे जे कोच आहेत त्यांना इकडे, इंटरनॅशनल कोच, इंडिया टीमचे कोच त्यांना इकडे घेऊ. तर माझ्या ज्या काही ओळखी आहेत त्या सगळ्या मी इकडे वापरतोय. आणि आमचं ध्येय इथे दुसरं काही नाही आहे, आम्हाला मोठेपणा नको आहे, काही नको आहे, आम्हाला फक्त शिक्षणाचं आणि एक विद्यार्थी घडवण्याचं काम सुरू करायचं आहे. आपण आपला चांगला प्रोग्राम सुरू करावा, एखादं काहीतरी सेक्सोफोन वगैरे काय वाजवून दाखवा आम्हाला. 2च मिनिटं साहेबांना जायचं आहे, तेवढी मी तुम्हाला विनंती करतो.